नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद पवार आपले ऑल इन वन या यूट्यूब चॅनलवर तसेच फेसबुक चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, जर आपण आमच्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेमध्ये सरकारने मोठा बदल केलेला आहे. तर तो बदल काय आहे, आपण या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन जे मिळालेलं आहे त्याबद्दलची निवेदन आपण यामध्ये पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आलेली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आज आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार आहे. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच पहा मित्रांनो, निवेदन एकमध्ये सांगण्यात आलेलं आहे की जी पहिली जी मुदत होती ती फक्त पंधरा दिवसाची होती, आता ती वाढवून दोन महिने करण्यात आली आली आलेली आहे. आणि ज्यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरलेला आहे त्यांना एक जुलैपासूनचं पेमेंट जे आहे ते त्यांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये प्रतिमहा जमा करण्यात येणार आहे. दुसरा दुसरं जे निवेदन आहे ते पहा मित्रांनो, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणते एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर पहा मित्रांनो, डोमेसाईल म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र ज्या महिलांनी काढलं नसेल तर त्यांना काढण्याची आवश्यकता नाही, ज्यांनी काढलं असेल तर ते चांगलं आहे, तसं काही प्रॉब्लेम नाही. यामध्ये पहा, यामध्ये जे डॉक्युमेंट मागवलेले आहेत त्यांनी जर डोमेसाईल नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचे म्हणजे जुने डॉक्युमेंट मागवलेले आहे, म्हणजे जे काही डॉक्युमेंट आहे त्यावर ते डॉक्युमेंट कधी तयार झाले त्याची तारीख असते, मग त्या तारखेपासून आजच्या तारखेपासून आजच्या तारखेपर्यंत ते पंधरा वर्ष जुनं असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमचं रेशन कार्ड पंधरा वर्ष जुनं असणं आवश्यक आहे, मतदार ओळखपत्र पंधरा वर्ष जुनं असणं आवश्यक आहे, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्रही पंधरा वर्ष जुनं असणं आवश्यक आहे, जन्माचा दाखला, असे डॉक्युमेंट आहे, चार डॉक्युमेंट हे पंधरा वर्ष जुने असणं आवश्यक आहे. आणि जर आपल्याकडे ते पंधरा वर्ष जुने डॉक्युमेंट नसेल तर आपण अधिवास प्रमाणपत्र काढून घेऊन आपण या डॉक्युमेंटपासून सुटका मिळवू शकतो. तर पहा मित्रांनो, यापैकी हे जे चार डॉक्युमेंट आहे आपण अधिवास प्रमाणपत्राच्या ऐवजी आपण फॉर्म भरताना देऊ शकतो. नंतर तिसरं जे निवेदन निवेदन आहे ते पहा, सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. तर पाच एकरपेक्षाही जर शेती असेल तर त्याही महिला यामध्ये आता सहभागी होऊ शकतात. सदर योजनेत लाभार्थी महिलांच्या वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. म्हणजेच पाच वर्ष वाढवून देण्यात आलेलं आहे. पासष्टच्या महिलासुद्धा या योजनेमध्ये भाग घेऊ शकतात. आता परराज्यात जन्म झालेल्या महिलांना महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजेच पहा, महाराष्ट्रातील तरुणाशी जर महाराष्ट्राबाहेरील तरुणीने लग्न केलं असेल तर तिला तिच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि डोमेसाईल म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र हे द्यावे लागणार आहे योजनेत सहभागी होण्यासाठी. त्यानंतर सहावं निवेदन पहा, अडीच लाख उत्पन्न दाखला जर उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे किंवा रेशरी केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्न दाखला प्रमाणपत्रापासून सूट देण्यात येणार येणार आहे. म्हणजेच पहा, जर आपल्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल आणि आपल्याकडे उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर आपल्याला त्या उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट देण्यात येणार आहे. म्हणजेच आपण रेशन कार्डच्या सहाय्याने आपण हा फॉर्म भरू शकतो. सातवा जो नियम पहा, सातवं निवेदन आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजेच पहा, एका कुटुंबातून फक्त एकाच मुलीला या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. एकाच मुलीला म्हणजेच जी अविवाहित मुलगी आहे त्या मुलीला यामध्ये पात्र करण्यात आलेलं आहे. म्हणजे काही कुटुंबामध्ये मुली असतात ज्यांचा विवाह अजून झालेला नाही, तर अशा मुलीसुद्धा यामध्ये पात्र करण्यात येणार आहे. तर हा होता शिंदे सरकारचा माझी बहीण लाडकी योजनेबद्दलचा महत्त्वाचा निर्णय, त्याबद्दलचं निवेदन हे मुख्यमंत्र्यांनी आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. तीच माहिती मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून केला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला आपल्या कमेंटच्या माध्यमातून कळवा. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, ही माहिती महत्त्वाची वाटेल वाटली असेल तर इतरांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.